नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही मुख्याधिकाऱ्यांची बदली करण्यासाठी मुंबईला गेला होता. मुख्यमंत्र्यांनी बदली केली, बदलीची ऑर्डर त्याच दिवशी करायला सांगितली, परंतु तुम्हाला संबंधित सेक्रेटरीने विनंती केली की अध्यक्ष साहेब, माझ्यासाठी तुम्ही उद्या सकाळी या आणि मी तुम्हाला ऑर्डर तयार करून देतो, कारण त्याच्यावर बरेच शेरे आणि मार्क सर्व प्रशासकीय कामकीच पूर्ण करावं लागेल. नेमका काय किस्सा घडला? तुमच्याबरोबर वाडेकर बी होते.
आम्ही 5:30ला गेलो सेक्रेटरीकडे, तर ते म्हणले, ते बरेचसे प्रोसिजर असल्यामुळे ते म्हणले उद्या सकाळी तुम्हाला 11 वाजेपर्यंत, 11च्या आत ऑर्डर देतो, कसल्याही परिस्थितीत मला तेवढं सहकार्य करा. तर आम्ही मग थांबल्यानंतर मोहन शेठ म्हणले मी जातो घरी. तर म्हणले, ते म्हणलं त्यांनी फोन केला बाळासाहेब डॉक्टर, आमचे मित्र बाळासाहेब डॉक्टरांना. तर डॉक्टर म्हणले काय येऊ नको, तिथंच राहा आणि ऑर्डर पहिले घेऊन ये. कारण त्या बाईंनी, त्या मुख्याधिकाऱ्यांनी हॉटेल प्रेसिडेंट आणि आमचे मित्र बाळासाहेब डॉक्टर यांचे, वांडेकर यांचे लॅबचं 2 वर्ष झालं पाणी बंद केलं होतं. आणि त्या अक्षरशः त्या बाईंची ऑर्डर तुम्ही घेऊन या म्हणले, काही करा. आणि ऑर्डर घेऊन आल्यानंतर 2-3 दिवसातच मी प्रेसिडेंटचं आणि त्यांचं 2 वर्ष असलेलं पाणी ताबडतोब चालू केलं.
अशा प्रकारे प्रशासनाला की बाबी देखील कशा पद्धतीने आपण सोडू शकतो, प्रशासनावर कशा प्रकारे दबाव आणू शकतो, भ्रष्ट प्रशासनाला कशा प्रकारे धडा शिकू शकतो, अशा प्रकारचा एक रोल मॉडेल दत्ता नाना जगताप यांनी या सासवड शहरामध्ये निर्माण केलेला आहे.